अहो साहेब म्हण येतो अर्ध्या तासात, आता एक तास होत आला अजून साहेबांचा पत्त्या नाही. हं, तो मुर्दा तिकडं टांगेल राहिला आहे बाबलीच्या झाडाला. इकडं लोक येते ते त्याला बेऊन पळाते आहे, कोण ह्या इकडं तर कोण त्या तिकडं. मी इकडं आवाज देतोय तरी कोणी जवळ यायना. आईला काय बा आपले कवा चालू, इकडं चहा सुद्धा नाही प्यायला. बरं आता थांब, मीच साहेबांना फोन करतो, काय म्हणत्या काय नाही. लागला बरं का. हो सर, केव्हा येत्या तुम्ही? हां, अहो लवकर या ना सर, सगळे लोक दाना फांग झाले इड. हां, एकटा काय करणार आहे तिड? मी बसलोय राखण इड. हां, कावळे मांजरावांनी राखणी कुठं आहे? हा या या बेंडाळीत या या, हा हा या या. हा येऊ राहिले बरं का, आता काही टेन्शन नाही. बरं ते आल्यावर पाहतो, त्याला उतरायला लागेल खाली. मग साहेब आपक माणसं जमा होतील, जाऊ दे. तर बस आपण त्या बसल्यावर जोका खेळत, आम्ही बसली इड खुर्ची हो माझ्या करीत.
सून कुठं गेली काय माहिती, सकाळची कवाच जात नाही ना. आज काय तिला गरका आला, कशी बेन विचारता गेली कोणी क. नवरा याचा टाइम झालाय आता कामावरून.
आई इकडे ये.
काय हो साहेब?
आई इकडे या.
हा. काय हो साहेब?
इकडे कुठं चालले?
ती माय सून गेली सकाळची, कवाच जात नाही, आज कशी काय गेली? पार आता ते पोर कामावर जायलय, त्याचा याचा टाइम झालाय, तो आला तर म्हणशी कुठं जात नाही ना, आज काय कुठं गेली?
हा, सुन बाई का?
हा.
किती वय होत तिचं?
हाय 20-25. का बरं?
20-25.
हा.
मग काही नाही, हे इकडे आम्ही का जाऊन देते नाही माहितीये का?
नाही, मला नाही माहिती.
अहो इकडं प्रियता अटकेले पहा ना.
कुठं?
हे काय बाय माणूस?
ये बाबू, मी कधी येत नाही बाबा, ती गेली आज म्हणून करताना ना मी आज पाहायला चालले तिला.
नाही नाही, इथं नाही ना इड.
ती बाई किती वयाची?
ही 45ची असत.
नाही बाबा, जाऊ दे मरू दे, मग येऊ का मी?
हा या या,
ती येईना ना, पोर याचा टाइम झालाय आता.
चालेल जा. अरे लघवीला सुद्धा जाता येणार रे, मग कवाचं पोट असं डांबरलंय माहितीये का? पाहतो मी पुढं होऊन पाहतो बरं का.
आई ग,
आता काय आई गण बाई ग,
आई ग,
कोणी रिकामी उद्योग करायला लावले होते का?
आता काय सांगते तुला,
काय सांगत आले त्याला 25,000 रुपये देऊन. मला विचारलं का? मी म्हणत होते नका ठेवू त्याच्या विश्वास, पण ठेवला का तुम्ही माझा विश्वास?
एवढे डॉक्टर लोकायला पैसे घातले, हा म्हणून गेलो ना तिथं पैसे घालायला.
आपण हे उलट असे उघड्यावरचे बाबा आहे ना, काय कामाचे नाही राहती. तुम्हाला विश्वास का बरं नव्हता माझ्यावर?
आ हाय गो,
आता नाही तुम्ही अशा वाकडे तिकडे तोंडा नका करू, ते ना मला पाहत नाही.
ऑपरेशनच करायला लागेल बहुतेक, मला तर वाटू राहिलंय.
अहो त्याने ऑपरेशन करायजोगं ठेवलंच काय तुमच्या, सारा ना कुळकुळा करून ठेवलाय. चला तुम्ही आता मला सांगा, आज जे झालं सगळं सांगा बरं का.
हा
हा नको नको म्हणले, ऐकत नाही माझं. जसं काय मी तुमच्या जीवावर उठले आहे का नाही?
तू ना लय बडबड नको करू ग.
अहो बडबड करू नको म्हणजे
मला ते शेजारच्या भास्कर नानाच्या पोऱ्यानं सांगितलं म्हणून ते गेलो त्या बाबाकडे मी.
काही गरजच नाही लोक विश्वास ठेवायची. मी काय परकी आहे का?
अगं विश्वास म्हणजे आता तू मला मानला तो बाबा लय भारी, त्याच्याकडे जाऊन पहा म्हणे, म्हणून गेलो त्या बाबाकडे.
असे लय लोक भारी राहत्या, असेच आपल्या चंदन लावून जात्या. होतं नव्हतं ते दुखणं करून दिलं.
आता कुठं जायचंय सांग.
कुठं म्हणजे पोलीस स्टेशनला जायचं आपल्याला, त्याच्यावर केस करू ना, लुटलंय त्याने आपल्याला.
हा
इकडे कुठं चालले? इकडे या.
या हवालदाराला जसं पाहिले मी कुठं.
पायाला असू द्या, पण इकडं जाण्याचा रस्ता बंद आहे.
बंद आहे?
हा.
अहो आम्ही पोलीस स्टेशनला चाललोय.
अहो पोलीस स्टेशनला जा, पण आजच्या दिवस बंद आहे.
का बरं?
का बरं तुम्हाला माहित नाही का?
आता आम्हाला काय माहिती.
ये इकडे एकानं फाशी घेतली ना, ये बाबलीच्या झाडाला प्रेत अटकेले पा.
आयो नको नको बाई, मला ब्या वाटत आहे, स्वप्नात आलं मग.
आ बाबो
इकडे आमच्या साहेबांनी राखण ठेवलंय मला.
आई ग आई
जरा हळू बसा नाही तर उठायचे हाल.
याला काय झालंय
अहो त्याच्याकरताच आम्ही चाललो होतो.
म्हणजे याला काय सांध्या वाहते काय?
अहो नाही हो हवालदार, एका बाबांनी लुटलंय आम्हाला.
मग काय लुटलं का?
हा अहो यांचं ना फक्त ना मानित गॅप होता, त्या माणसानी 25,000ही लुटले आणि या माणसाला कुठं कुठं मोडून ठेवलं.
बर, म्हणजे कुठला बाबा आहे?
अहो तो कुठलाही ते तर नाही माहिती, पण महिना झाल्यापासून आमच्या गावात येऊन बसेल लिंबाखाली.
महिन्यापून?
हा
आणि तुम्ही या मोडेल तोडेल माणसाला त्या बाबा का नेलं?
मी नव्हतं नेलं.
मग
या माणसाच्या ना आकलीवर काय दगड फोडले ते काय माहिती, ऐकतच नाही माझं.
हा हा
हवालदार साहेब, त्या बाबानं मला लय मोडून ठेवलं हो.
अहो लय मोडून ठेवलं म्हणजे तुम्हाला एवढे मोठाले दवाखाने दिसले नाही का हो?
अहो गेलो होतो दवाखान्यात, ते म्हणे ऑपरेशन करायला लागल.
मग त्याला तुम्ही घाबरले का?
अहो पैसे कुठून आणायचे एवढे ऑपरेशनला?
अहो पैसेच झालं असतं काही बी. हा तुमच्या मासारख्या कोण पाहुण्या रावळ्यांकून घेता आले असते, पण हे बाबांना डबल कुटाने करून ठेवली. चाललं का आता?
अहो बाबा, माझं माझं मंगळसूत्र आहे ना ते मोडून मी यांच्यासाठी पैसे जमावले होते 25,000 रुपये. म्हणलं एकदाच ते ऑपरेशन करू. या बाबांनी माझ्या हिऱ्यात त्याला पैसे देऊन टाकले आणि नको नको ते तिथं मोडून घेतलंय.
नाही मग तुमचं डाव फसलं हो.
साहेब लय तकलीफ होती हो. मला जाऊ द्या पुढं, लय तकलीफ होती पोलीस स्टेशनला जाऊन थोडी. आता ही म्हणती तिथं तक्रार करू.
मग द्यावाच लागल.
हा मग
पोलीस स्टेशनला चाललोय. हाय का तिथं कोणी?
अहो तिथं कुणीच नाही आता.
का बरं?
अहो सगळा पोलीस स्टेशनचा टाप आहे ना, तो सगळा अयोध्येला गेलाय.
हा का बरं?
मग आता तिथं ये नाही का?
बंदोबस्त असेल ग तिकडे अयोध्येला, ते जाऊ देव साहेब. मग तुम्ही तरी केस घ्या, त्या बाबाकडे चला.
हा
अहो लय ना मोडून ठेवलंय मला.
बर मी येऊ का असं?
तुम्ही चला, लय दुखणं करून ठेवलं हो त्या बाबानं.
मी काय म्हणते, थांबव. मी काय म्हणते, मला तो बाबा ना असा फसवेगिरी करणार दिसत होतो. तो फक्त ना लोकायला लुटायचे कामं चालले त्याचे. म्हणजे जसं जे दुखत नाही ते दुखायला लावून देतो आणि पैसे उकळीतो.
पैसे उकळीत
25,000 थोडे का? अहो हवालदार, मी काय म्हणते, तो माणूस जर आता जर निसटला ना परत सापडायचा नाही, कारण त्याने मोकार पैसा छापलाय, आता त्याला काय गरज नाही, तो पळायच्या मार्गावर आहे.
बोला ना. असं आहे का?
हा तर चला ना तुम्ही तेवढं.
अहो काय सांगायचं, आमच्या साहेबांनी इड बसून ठेवलंय.
अहो मी काय म्हणते, या माणसा पा.
अहो त्या प्रेताचा पंचनामा झाल्याशिवाय जाता येत नाही ना.
अहो ते प्रेताचं सोडा, ते तर लटकूनच राहील, पण या माणसाचं पा ना.
अहो ते लटकून राहील म्हणजे ते मा बोखंडी बस
अहो हवालदार साहेब, मी इथंच आडवा पडायला बसलोय, इथं दुसरं प्रेत तयार होईल.
अहो हो काय बी काय बोल राहिले,
आता नाही सहन होत, नाही सहन होत.
नाही.
हाताने वाढवा केलं नाही सणवत.
अहो पण मग आमचे साहेब येऊ द्या बाई, मी लगेच येतो.
अहो ते साहेब येतीलच ना, पण चला ना तुम्ही असं काय करता? त्या तो माणूस जर पळून गेला ना परत कुठे तो सापडायचा बी नाही, आणि या माणसाला मला दवाखान्यात न्यायचंय.
हवालदार साहेब तुम्ही उठा, त्या बाबाला तुम्ही धरा.
अहो तुम्ही
तो बाबा माझ्यासारखे काही लोकायला मोडून ठेवायला बसलाय, पैसे छापून जाईल पळून कुठं.
हा बरोबर.
तुम्ही पहिले उठा, ते प्रेत कुठं पळून जायचं नाही.
हा प्रेत नाही पळायचं, पण कुत्र्या मांजरांनी तोडलं मग
अहो ती डेड बॉडी तर उंचीला आहे, आता कुत्रे मांजरे एवढ्या वर उडी मारायचे का?
वर लटकेले.
काय बरं साहेब हो.
अहो इड डेड बॉडी सोडा तुम्ही, जिवंत माणूस पहा ना.
तुम्हीच
मी काय म्हणते, उठा ना, चला ना.
हवालदार साहेब, तुम्ही जर त्या बाबाला पकडलं ना, त्या बाबाकडून तुम्हाला लाखो रुपयाचा गंडा घालता येईल तुम्हाला.
काय चावला?
हा त्या बाबांनी लय लोकायला गंडा घातलाय, तुम्ही त्याला चोळा, पहिले त्याला पोलीस स्टेशन मध्ये घाला, मा खर्च काढून द्या त्या बाबाकडून.
हा
आम्हाला आम्हाला आमचे 25च पाहिजे, बाकी काय नाही पाहिजे.
25,000.
25 कस काय ग बोलते, आता ऑपरेशन करायला लागेल त्याला, 2-4 लाख रुपये लागेल.
मग
साहेब हसू नका हो, उठा ना पटकन, चालन तुम्ही.
साहेब चला ना, मला त्यांच्या अशा अवस्था पाहिलं नाही जाऊ राहिली हो.
हा
लय हाय ग,
परत नंबर लागला पाहिजे आमचा दवाखान्यात. चला ना, उठा ना.
हाय.
बाबांना 25,000 रुपये लुटलं तुम्ही.
आम्हाला 1 लाख पाहिजे त्याच्याकडून.
अय 1 लाख कमीत कमी 4-5 लाख रुपये त्या बाबाकून घे तर त्याला सोडायचं.
मग
साहेब चला तुम्ही.
बरं चला हवालदार साहेब, पाहू तिकडे गेलो काय ते.
चला चला, तुम्हाला 5 लाख काढून देतो,
हा चला तिकडं.
म्हणजे मग ऑपरेशन होईल तुमचं.
हा चला लवकर चला.
चला चला, तुम्ही कमरानाच गेले वाट,
हो
अहो काय राहिलं नाही, सारा कुळकुळा झालाय पार.
मनके मोडून ठेवले.
काहीच नाही.
हा मोडून ठेवले. हाय ग हाय
ते कसं चालत आहे त्यांनाच माहिती.
हो ना हो, जाम केलं हो जाम.
हाय हाय हाय.
आता आहे ना लय झालं इथं. इथून तर आता आपल्याला पटदिशी निघून गेलं पाहिजे. हे जे सोनं नाणं आहे का पण सगळं व्यवस्थित बघू दे बरं. हाय हाय, पटदिशीनं निघून गेलं पाहिजे.
थोडंफार भेटेल का आम्हाला पण?
हा बाबा आहे का?
येस ना मग ते.
बोंदू बाबा.
काय झालं?
ते सोनं पाहिलं का किती होतं?
हा लई आहे बर का.
कुठं आहे कपडे आहेत?
बरं ये आता कपडे घेतले आणि कुठे दळले होते?
ही लॉन्ड्रीला टाकायचे कपडे धुवायला.
ये अहो का
या बया थांबा ना, लॉन्ड्रीला कपडे.
आता मला एकट्याला काय धुता येता इथं, म्हणून आहे ना ही लॉन्ड्रीला नेऊन टाकून देतो म्हणलं.
तुम्ही किती लोकांना लुटलं आज पोत तुम्ही?
हा हो हवालदार साहेब, काय बोलताय तुम्ही?
हा अहो का फुकट केस आली का यांची तू आमच्याक?
बरं मला सांगा, मानावऱ्याला काय मोडून तोडून ठेवलं?
हा तुमच्या नवऱ्याला मी मोडलं?
मग ती पार त्याच तोंडन बिंडन गावचन कच झालंय.
हो साहेब, उलट माझ्या पैसे आला ना त्यावेळेस त्या माणसाला उभं राहता येत नव्हतं.
हा आता वागता तरी येत आहे का?
अय ते चालत पण आलं नव्हतं, चार माणसं उचलून घेऊन आली होती.
अ तुमच्या तोंडात काही आहे का नाही?
काय
चार माणसं उचलून घेऊन आले म्हणे. एवढा बी मानावरा काही गुजरेल नव्हता.
होय.
येताना हसत आला आणि तुम्ही जाताना रडूत पाठवलाय.
कोण? हा हा
बाबा अहो तुम्ही पार मला मोडून ठेवलं, काहीच कामाचं नाही ठेवलं तुम्ही मला,
काहीच कामाचं नाही,
काहीच कामाचं नाही ठेवलं.
त्याचा कंबारच काम द्याय ना.
आता.
कुळकुळा करून सोडला पार.
हा तू रडू नका बाळा, मी तुला परत नीट करतो.
काय अजिबात हात लावायचंय माझ्या नवऱ्याला.
नाही नाही,
अहो आता काय कामाचा राहिला नाही म्हणताय ना, मग कामाच्या तयारीसारखा तर त्याला उभा केला पाहिजे.
तू तर लगेच नेऊन घालायला लावशील मग.
अहो आता कसं बस चालत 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 आले, वाकत वाकत कवाय ना तुम्ही वाकायच्या कामाचं ठेवणार नाही.
उठत बसत आलाय.
मी काय म्हणते हवालदार साहेब, तुम्ही पहिले याला उचलून तुरुंगात टाका.
बोला, आज करायचं.
हा मग.
हो बाबा,
काय म्हणता हवालदार साहेब?
तुम्ही यांचं काय असेल ते पैसा अडका देऊन टाकाव.
हो असं कसं बोल राहिले तुम्ही?
अहो काल गरीब आहे ते.
अहो ते गरीब नाही आहे, गरीब गाय पोटात पाय आहे. किती जण लुटले आणि किती नाही.
नाही साहेब, तुम्ही म्हणताय ना पैसे देऊन टाका, जाऊ द्या, यांच्याकडून काय घेतलंय ना त्याच्यापेक्षा डबल देऊन टाकतो.
हा. हा द्या द्या.
अहो साहेब पण त्याच्या लायसन नाही काही नाही, तुम्ही विचारपूस करीना.
जाऊ द्या, गरीब दुबळा दिसत ते.
ठेवा हे पैसे घ्या.
अहो या पैशात काय व्हायचं आता?
आता साहेब बरं का साहेब, जेवढे यांच्याकडून मी घेतले होते ना 25,000, ही बघा ही 50,000 रुपये.
किती ते? हा हा 25,000. बर बर.
अहो 50,000त आता काय व्हायचं? ऑपरेशनला 4-5 लाख रुपये लागेल बाबा आता.
साहेब पण मी आता जेवढे कमवले ना तेवढे देऊन टाकले. मी तर काय करणार साहेब, आता रुपये नाही खिशात आहे बघा साहेब.
काय करणार?
नाही
खरंच नाही.
मला सांगा आता माझा नवरा जसा पहिला होता तसा रिपेअर करून देणार आहे का?
कसं काय होईल आता?
मग आता काय करणार साहेब मी तरी?
आता
त्याला नट बोल्ट टाकतील.
मग कुठं कुठं ऑपरेशन करावं लागेल त्याचं काय?
बाबा तुम्ही एवढा मोडायचा नव्हता ना,
मी मोडलाच नाही साहेब.
मग ते कस काय तुमच्या का घरानं आलं?
काय बोलायचं साहेब तुम्हाला, आतापर्यंत बरं का मी जेवढ्यांचं रिपेअर केलंय ना, जेवढ्यांची मी मालिश केली, हाडं मोडलेली व्यवस्थित केली, हा पहिलाच माणूस आहे बा साहेब इथं पहिल्यांदा आलाय,
काय व्यवस्थित नाही केलं, येतील ते बी हळूहळू आता गचंडी धरायला.
कोणी नाही येणार.
मी गावात जाऊन बोंब ठोकीन. हा
हा नाही पण आता साहेब 25,000चे 50 दिल्यात ना मी.
एव्हा असं आहे.
याच्यात काय होणार आहे मला नका सांगू, आम्हाला पुरा ऑपरेशन झालं पाहिजे, एवढे पैसे द्या आता.
आई ग,
हो मी काय म्हणतो बाबा, तुम्ही आता 2550 दिले हा तुम्हाला काय मी आहे ना.
हा 50 दिले ना साहेब. हा
हो तुम्हाला पैसे भेटले रे, तुम्ही दोघंही निघा
असं कसं निघा
निघा. अहो त्या बाबांना गरीबांना तुम्हाला 50,000 रुपये दिले, नाही तर मी तुम्हाला तुरुंगात टाकील.
नको नको, आम्ही निघतो.
हा जावा.
आई ग, आई ग,
आता कवर I गाय ग करीत काय माहिती.
काय गागतून काय रडतून, एखादी बाई माणूस बरी तो अपेक्षा
आता हा काहीच कामाचा नाही राहिलो साहेब मी.
नाही ते काय खुलखुला झाला तो. जाय जाय, म्हाताऱ्या माणसाला येड्यात काढाय आलो.
ओ
एक काम करा, गावात आहे ना कोणा कोणाला लुटलंय या बाबांना आम्हाला येऊन सांगा, नाही तर माझा फोन नंबर आहे तुमच्याकडं.
आ हा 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 फोन करीतो.
हा चालेल चालेल, जा वज वज चाल.
हा हा.
बाबा मला एक सांगा, तुम्हाला रोजचे गिराईक किती येत्या?
हा काय साहेब? येते थोडेफार गिरायक येतात,
तरी
दोन चार दोन चार.
2-4.
हा
आणि हाजरी किती घेते एका गिरायका?
पैसे का कसं आहे, ज्याची ऐपत असेल ना तसे देतात.
हाजरी हा असं आहे का?
हा
बर, तर म्हणजे 1000 2000.
हा.
बर थांबा ना 2 मिनिटी, डायरी तुमचीच आहे ना?
माझीच आहे की. काय बघता साहेब?
थांबा. अहो, आम्हाला सगळी चौकशी केल्याशिवाय होईल का?
हा.
यो बाबू, किती गिरायक येते हो. ही काय आहे, आजची तारीख आहे 20. हं बाबू, हो एवढे गिरायक आले.
हा.
हो हो माऊली हो. हा महेश शंकर उगले. हा हो, याचे 40,000 आहे.
हो, आलं होतं ना आपल्याकडं. 40 नाही हो साहेब.
मग एका इड दडदडीत आकडा आहे.
4,000.
गप्पा तुमची तत्त म झाली. या बा इड बाळासाहेब हांडगे 25,000.
हा. 5,000 साहेब.
अहो काय तुम्ही जर एवढी कमी त्या याच्या अर्थ तुम्ही 4-5 लाख रुपये रोजचे कमी द्या का हो?
बोला बोला साहेब.
अ बाबा, तुम्ही महिन्याला तुम्ही 4-5 कोटी रुपये कमीत असतील ना?
एवढं नाही हो साहेब,
खरं बोला, तुम्ही तर पंतप्रधानाच्या पेक्षा जास्त कमवायला लागले, तेवढं इन्कम आहे ना तुम्हाला.
पण तेवढं कष्ट पण आहे ना.
अहो कष्ट आहे पण कमी द्या का नाही?
हो.
खरं सांगा.
नाही, कमावतो पण साहेब तेवढा खर्च पण आहे हो.
मग काय
आज ही बाटली आहे ना, 40,000ची एक बाटली आहे तेलाची.
एक ही अहो काय चावला त्या, एवढी कुठं बाटली माग राहते का?
हो एक ही बाटली. हाय, आयुर्वेदिक तेल आहे ती.
तुम्ही एक काम करा बरं, ते पिशीत काय दाखवा बा.
काय ही कपडे साहेब याच्यात बघा, हे बघा तुम्हाला दिसतं काय बघा कपडे, हे बघा, हे बघा, हे कपडे आहेत, कपडे नाही, कपडे आहेत नाही बघा, हे बघा तुम्ही नुसतं असं बघा.
पाव द्या. अहो पण तुम्ही मला उचकू द्या ना.
ऐका ना, हे बघा, या आरसा पण आहे याच्यात, हे बघा तुम्ही कसं दिसताय साहेब बघा. हा एक नंबर दिसतंय साहेब. थांबा, तुमची मालिश करून देऊ का?
थांबा, नाही नाही, मी मालिशला नाही आलो.
फ्रीमध्ये मालिश करून देतो.
थांबा यो बाबू, थांबा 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 थांबा.
ती अहो ती आहे ना
आता बाबा तुमचं कळालं आम्हाला. थांबा, मला पाहून द्या म्हणजे कळल.
साहेब, मी काय म्हणतो तुम्ही ऐका तरी.
काहीच नका म्हणून.
अहो उघडू नका तुम्ही, ऐका माझं.
थांबा थांबा बाबा, कसे बाबा लोक लुटीते येत पाहू द्या. यो बाबू, काय सोनं नाणं लुटलं. हो अहो हेच काय कोटी रुपयाचं आहे ना. हं राणी हार काय.
ती
यो बाबू, बाबा एवढं सोनं नाणं लुटून तुम्ही पळायच्याच मार्गावर होते हा ना?
नाही साहेब, अहो हे ना कपडे लॉन्ड्रीला टाकायची होती.
हा, आणि हे संगच घेऊन का
हा मग आता ही तू कुठं उघडं ठेवायचं मला सांगा बरं.
तुम्ही आता एक काम करा, तुमचा बोजा बाजा उचला आणि चला.
काय? हा साहेब ऐका ना माझं, मी काय म्हणतो तेवढं ऐका की.
काय
काय तर तडजोड करू आपण.
आता काय करताय त्याला तडजोड?
हा थांबा, मी सांगतो तुम्हाला तडजोड काय करायची.
बोला.
कसं आहे, माणसाने आहे ना चांगलं राहिलं पाहिजे, तडजोड करून राहिलं पाहिजे.
हा बरोबर. हा.
हा आहे का नाही साहेब? तुम्हाला पगार किती हो?
नाही खाली 25,000 रुपये.
25,000 ना?
नाही मग काय.
मग साहेब तुम्ही एक काम करा, 25,000 तुम्ही काय तुमच्या घरी काय नेणार आहे का?
हं? काय हो? नाही नाही नाही.
आहे का नाही? शिव हार आहे ना, तुमच्या बायकोला भेट द्या, भेट.
हं? काय चावला ते?
हा काय?
हो. अहो मी कधी अशी कामं नाही ना केली.
हा साहेब, कुणाला काय माहिती आहे का? आहे का माहिती? आता इथं मला सांगा, आपण दोघच आहे, कुणाला काय कळणार आहे का?
हा. नाही नाही, इकडे मोकळे.
हा बरं का साहेब, हा आहे ना हा हार एका गिरायकाने मला भेट दिला.
हा हा. भेट?
हा, कारण त्याच्या बायकोला चांगला गुण आला होता.
हा.
तिचा आहे ना हा मणका आहे ना मणका, 5 मणक्याला गॅप पडला होता.
हा. यो बाबू.
मग तिला जवळजवळ 15 दिवस आहे ना तिची मालिश करून करून तो मणक्याचा गॅप आहे ना तो भरून काढला, ती नीट झाली.
बरून हा, म्हणजे नीट झाली. मग तुम्हाला हा सप्रेम भेट दिला.
हा सप्रेम भेट दिला.
हा केवढ्याचा असेल?
हा कितीचा असेल तुम्हाला अंदाज नाही काय याचा?
नाही बा आता ते.
हा आहे ना हा 5.5 कोटी रुपयाचा आहे.
हा.
हा
हा मला देत्या.
हा तुम्हाला देतोय साहेब.
हो, पण तुम्ही सुद्धा कोणा भय म्हणणार नाही.
अजिबात नाही साहेब, हा तुम्ही जर अशी साथ दिली ना लय कमवू आपण.
आता हा हार घेतो बरं.
हा
ऐकलं का? आणि पण तुम्ही का हो? हा, तुम्ही किती कमी ठेव?
बरं का साहेब, तुम्हाला खरं सांगू का, एवढंच गाव मला दळिंद्री लागलं बघा.
हं? हा सांग. हा.
नाही तर मी असं बाहेर फिरतो ना, काय काय ठिकाणी महिना महिनाभरच राहतो, जास्त नाही राहत मी.
हं. हा.
बरं का, पण कधी कधी कोणत्या गावात मी 20 कोटी रुपये कमवतो, 25 कोटी रुपये कमवतो.
यो. हा.
हेच गाव असं दळिंद्री लागलं की ह्या गावात फक्त मला 6.5 कोटीच रुपये भेटले हो फक्त.
फक्त? हो, मग तुम्ही तर लय कमी त्या, मग या पैशाचं करत्या काय?
जमीन घेतो साहेब.
जमीन?
हो.
मग आज पोत किती कोणा कोणाला जमीन घेऊन दिली?
माझ्या आईच्या नावावर आहे, माझ्या वडिलांच्या नावावर आहे, चुलत्याच्या नावावर आहे, चुलत्याची बायको तिच्या नावावर आहे, चुलत्याच्या पोरांच्या पण नावावर घेतलेली आहे मी.
आईच्या. हा. यो बाप. यो. हा, पुतणा पुतण्यांच्या सर.
हो, एवढंच नाही साहेब, बहिणीच्या पण नावावर घेतली, भाच्याच्या नावावर घेतली.
हा का? वा वा.
हो, फक्त माझ्या बायकोचे आणि माझ्या पोरांच्याच नाही बघा.
म्हणजे तुम्ही कमावलं आणि ते घरच्यांना देऊन टाकलं.
हा हा, मग काय,
म्हणजे बाबाच्या मनात काहीच नाही बा.
काहीच नाही, मन मोकळं आहे बघा साहेब.
मन मोकळं.
आता मला सांगा, एवढं 6.5 कोटी रुपयाचं मी तुम्हाला दिलं असतं का?
नाही नाही.
मग माझं मन किती स्वच्छ आहे साहेब, आहे का नाही?
स्वच्छ आहे. हम्म.
मग साहेब आपलं झालं गेलं इथंच विसरून जाऊ आपण, आहे का नाही?
हा चालेल. तुम्ही इसरा, मी इसरतो.
हा बोला साहेब.
हो बाबा, आता मी जातो.
हा
हे बा तुम्हाला सांगतो, तिडं ना बाबलीच्या झाडाला एक बाई माणूस अटकून देईल गळफास घेऊन.
हा
आमच्या साहेबांना मी फोन केलता, साहेब म्हणे येतो. आता जातो, साहेब येईल का पाहतो. हां
बरं बरं साहेब, एक मिनिट थांबा, माझं एक काम आहे तुमच्याकडे महत्वाचं.
हा. काय हो?
कसं आहे, आता नाहीतरी आपलं तडजोड झालंय का नाही?
झालंय जात.
हा, हे बघा, ह्यो एक हार आहे ना, मी तुम्हाला अजून देतो.
बर.
बरं का साहेब, मी काय म्हणतोय,
हं. बोला.
तुमच्या बायकोला आहे ना ही माझ्याकडून भेट.
हा हार का?
हा हार.
बर.
द्या बरं का वहिनीला.
हो हो, अहो माझ्याच्या ना मा बायकोला फुटका मनी नाही झाला हो. बाबा तुमचे उपकार नाही विसरायचो.
हा हा
मग मी जाऊ का? आमचे साहेब आले असतील.
हा हा या या साहेब, तुम्ही काय काळजी करू नका.
येऊ ना. हा चला.
हा टोपी पडली साहेब, सावकाश जा बरं का, काय काळजी करू नका.
हा घेतो घेतो घेतो. हा कोणाला म्हणू नका.
मी काय म्हणत नाही, तुम्ही पण काय म्हणू नका.
नाही मी आता बरोबर जातो.
हा या तुम्ही.
चला हा या.
साहेब तर गेलं तिकडे निघून यायला, पण आपली पण थोडी नुकसान झाली. जाऊ दे, साहेबाला तर खोटं सांगितलंय. काय असून असून तो हार असायचा आहे लाखाभराचा हार, पण 6.5 कोटीचा हार सांगितलाय साहेबाला. नाही पण मला विचार पडलाय, ती बाय का बरं फास लावून मेली? हा त्या बाईनं पण आहे ना घरी सांगितलं नव्हतं की तिचं सगळं सोनं नाणं आपण घेतलंय. बहुतेक तिनं नवऱ्याला सांगितलं नसेल, नवऱ्याने विचारलं असेल, म्हणून तर हा परवा ती बाई आली होती मला मागायला, आणि मी बाईला उलटा बोललो, कुठलं सोनं, कशाचं सोनं देत नाही जा. बहुतेक आहे ना तिनं त्या भीतीनंच फाशी लावून मेली असेल ती. सोनं नाणं गेलं तर नवरा मला लय मारल म्हणून तिनं फास लावून मेली असेल. आता काय नाही, साहेबाला तो गोड बोलून पाठवून दिलाय, इथं थांबून फायदा नाही, नाही तर ती परत लक्षण आपल्या मागं आलं तर आपल्याला जेलशिवाय पर्याय नाही. गंगाराम पहिली पिशवी उचल. आईला लय जड आहे पिशवी, पण आता इथं कोण नाही डोक्यावर द्यायला. I I I अरे I I I I I, bus bus. I I I I, आता उठाय तर येत आहे का? I I I I I. काय राहिलंय का? ही मरू दे डायरी, काय कामाची आपले माणसाची हितलीच नाव आहे. चल लवकर.